नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी पुढच्या महिन्यात पुन्हा एकदा उपोषणाचा हत्यार उपसणार आहे. तर पुढच्या महिन्यातील त्यांचे उपोषण हे शेवटचे उपोषण असणार आहे. मनोज जरांगे हे आरपारची लढाई करण्याच्या तयारीत आहे. मात्र त्यामुळे मनोज जरांगे यांच्या या आंदोलनाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळावं आणि सगळे सोयऱ्यांना आरक्षण देण्याची अंमलबजावणी करावी या दोन मुद्द्यावर त्यांचा भर असणार आहे. मात्र त्यापूर्वीच जरांगे यांनी एक मोठं आणि खळबळजनक विधान केलं आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. तर मनोज जरांगे पाटील हे धाराशिवमध्ये होते. यावेळी त्यांनी मीडियाशी संवाद साधला. यावेळी त्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि भाजपाचे बडे नेते देवेंद्र फडणवीस यांच्यावर अत्यंत गंभीर आरोप केला. देवेंद्र फडणवीसमुळेच सगळे सोयऱ्याचा मुद्दा प्रलंबित आहे आणि फडणवीस सगळे सोयऱ्याचा मुद्दा मार्गी लागू देणार नाही. राज्यातील मंत्र्यांना फडणवीस काम करू देत नाहीत, त्यामुळे सगळे सोयऱ्याचा मुद्दा पेंडिंग आहे. पण त्यांचं हे षडयंत्र आम्ही दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत हाणून पाडून असा इशारा देखील मनोज जरांगे पाटील यांनी दिला. तर मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी शेतकऱ्यांबाबत केलेल्या विधानावर तीव्र नाराजगी व्यक्त केली. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, त्या त्यांच्याबद्दल असं विधान करणं चुकीचं आहे. स्वतः तानाजी सावंत हे शेतकरी कुटुंबातून आलेले आहेत, त्यांनी तरी असं बोल बोलावे नकोय असं देखील जरांगे पाटील यांनी म्हणाले. दरम्यान शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर तुम्ही कधी आंदोलन करणार असा सवाल देखील मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केला. त्यावर आता जरांगे यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. दोन हजार चोवीसमध्ये या सरकारला पाय पायाखाली घेतल्याशिवाय पर्याय नाही, आता आम्ही जे करायलंय ते करणारच असं देखील जरांगे पाटील यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.